या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पद्मकमळ स्वयंसेवी संस्था व सामाजिक कार्यकर्ते अर्जुन सुरे यांच्या संयुक्त विद्यमानं यंदाच्या विधानसभा निवडणुकीत देव, देश व धर्म व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एक है तो सेफ है संकल्पनेनुसार विधानसभेच्या निवडणुकीत सोलापूर शहरातील तिन्ही मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार ऐतिहासिक मतानं निवडून आल्याबद्दल तसेच आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिनी पद्मकमळ स्वयंसेवी संस्थेच्या वतीनं एक वस्त्र मोलाचं या उपक्रमाअंतर्गत समाजातील दुर्लक्षित कुष्ठरोग वस्त्यांमध्ये कार्यक्रम करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत सोलापूर शहरातील इंदिरानगर कुष्ठरोग कॉलनी परिसर, कुष्ठरोग वस्तीत व कष्टकरी कुटुंबातील बांधवांच्या वस्त्यांमध्ये प्रत्येकांना मिठाईचं पाकिट तसेच एक सोलापुरी चादर व एक सोलापुरी टॉवेल याचं संस्थेच्या कार्यकर्त्यांनी वाटप केलं. पद्मकमळ परिवाराचे संस्थापक गोपीकृष्ण वड्डेपल्ली व ज्येष्ठ समाजसेवक अर्जुन सुरे, ज्येष्ठ नागरिक मंचाचे अध्यक्ष कृष्णा देवकर सर या मान्यवरांच्या शुभहस्ते वाटप करण्यात आलंय. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते अर्जुन सुरे यांनी प्रास्ताविक केलं. या कार्यक्रमास राजेंद्र अंबलढगे, शंकर राऊत, रमेश कंदिकटला, नरसिंग नरसिंह मिसावलोलू त्यांनी आलेल्या पाहुण्यांचा आभार मानले. भाजप नेते गंगाधर गुलापल्ली यांचे विशेष सहकार्य लाभलंय. पद्मकमळ स्वयंसेवी संस्थेचे कार्यकर्ते, कुष्ठरोगी कॉलनीतील असंख्य महिला वर्ग, नागरिक उपस्थित होते. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.